सर्वांना नमस्कार. मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. जी घटना चोपडाला घडली त्याच्यात काहीतरी प्राथमिक स्वरूपात निदर्शनास आलेला आहे. त्याच्यात एक मुद्दा हे आहे की उपकेंद्रावर जी कार्यवाही नर्सने केली ते काय केली, नेमकं का नाही केली किंवा काय केली हे सगळं पाहिलं जात आहे. त्याच्यासाठी आपण एक समिती नेमलो आहे ज्याचे अध्यक्ष सिव्हिल सर्जन साहेब आहेत, त्याचे मेंबर्स जिल्हा आरोग्य अधिकारी आणि ॲडिशनल सिव्हिल सर्जन केले गेलेले आहे की सगळ्यांचे बयान एक बार लिखितमध्ये घेऊन नेमकं तिथे झालं काय, काय नाही झालं आणि का झालं असं की एक डिलिव्हरी रोडवर झाली याची तपासणी करण्याकरिता ती रिपोर्ट त्यांना 31पर्यंत माझ्याकडे आणि शासनाकडे सादर करायची आहे.
3 जणांची समिती आहे.
हो.
मॅडम, या घटनेनंतर आपल्या प्रशासनाकडून काय बदल केले जाणार की अशी घटना घडू नये?
3-4 गोष्ट नेहमी आपण आज शॉर्टलिस्ट केलेले आहे. त्याच्यात एक आहे की जी तो सब सेंटर आहे तिथे एक आपण पाडेपर्यंत जाण्यासाठी एक गाडी त्याला ॲम्ब्युलन्स म्हणून देण्याचा एक निर्णय अतिशय चांगला कलेक्टर साहेबांनी घेतला. आम्ही त्या प्रस्तावाला आजच फॉरवर्ड करणार आहोत. दुसरं तिकडे एक लोकल मागणी हीही होती की जर MO स्थानिक आणि ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर ही त्याच पाड्यांचं त्याच क्षेत्राचं ठेवलं गेलं मग ते लोकांना फोन वगैरे करायला, संपर्क करायला सोपं जाईल. तेही मान्य केलं गेलं आहे आणि तेही आपण आज करणार आहोत.
संबंधित कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई होणार आहे मॅडम? अहवाल
संबंधित कार्यवाहीवर संबंधित कर्मचाऱ्यांवर जी शिक्षा आहे ती प्रपोर्शनेट घेतली जाणार आहे. मग त्यांनी जर मॅलाफायडी इंटेन्शन असेल की बाबा हे जाणून बुजून त्यांना तिथे डिलिव्हरी न करणे, बोलवणे हे सगळं केलं गेलं असेल तर त्यांना सस्पेंड किंवा डायरेक्ट बडतर्फ केलं जाईल.
मॅडम, माहेर घर जी योजना आहे
31 महिला जे आमचं अहवाल सादर होईल ज्याच्यात त्यांनी जबाबदारी ठरवणं अपेक्षित आहे त्याच्यानंतर ही शिक्षा नक्की 100% दिली जाणार आहे.
मॅडम, माहेर घर जी योजना आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आणि काय आवाहन कराल?
माहेरघर योजनासाठी एक माझी सगळ्या गावकऱ्यांना एक विनंती आहे की त्यांनी ही माहेरघर योजनेचा लाभ घ्यावा. याचा तुम्ही डिलिव्हरीच्या 8-10 दिवसात अगोदर PHCला जाऊन राहू शकता, त्याला माहेरघर समजून तिथे तुम्ही आणि तुमचं नवरा दोघांना बुडीत मजुरी आहे, जेवण आहे, राहण्याची सुविधाही तिथे प्राप्त होईल. तर माझी सगळ्या गावकऱ्यांना ही विनंती आहे की तिथे जाईल आणि या व्हिडिओच्या मार्फतही आमचे जेवढे आशाताई आहे, अंगणवाडी ताई आहे, आमचे जेवढे MO जात आहेत त्यांना आपण इथून लिखितमध्ये सूचना देऊनही पण त्यांनीही याची बऱ्यापैकी IC counselling गावकऱ्यांमध्ये करावी आणि जर त्यांचे काहीतरी भीती असेल PHCवर येणे, थांबणे, इथे ते होईल, असं होईल, असं होईल, त्यालाही दूर करून त्यांना तिथे राहण्यासाठी कन्व्हिन्स नक्की करावे.
मॅडम.
प्रथम
आहे की ते जे नवरा बायको होते ते उपकेंद्राला आधी आलेले आहे, तर उपकेंद्रावर त्यांची डिलिव्हरी होणे अपेक्षित होती. तर ते नेमकं नर्सने, ANMने तिथे लोकल राहत असतानाही नेमकं का केलं, का केलं नाही याचं आपण चौकशी करत आहोत. पण प्रथम निदर्शनीस हे आहे की ते तिथे जाऊन सुद्धा तिथे डिलिव्हरी का झाली नाही हे आपण तपासतोय.
Thank you.
Thank you.